आर्या शिंदे नवोदयमध्ये जिल्ह्यात प्रथम. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कोरफळे या शाळेची इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आर्या अतुल शिंदे ही नवोदय परीक्षेत जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावून हिची जवाहर नवोदय विद्यालय पोखरापूरसाठी निवड झाल्याबद्दल शाळेचे केंद्रप्रमुख तथा मुख्याध्यापक तिकटे सर तसेच वर्गशिक्षिका शैला सांगवे मॅडम तसेच गव्हाणे madam, Thackeray madam, Kale madam, Yadav madam, Machale sir, Ghadge sir, गट शिक्षणाधिकारी तसेच विस्तार अधिकारी बालाजी नाटके साहेब तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुहास ठाकरे यांनी अभिनंदन केले. यावेळी आर्या शिंदे ही कोरफळे शाळेची ब्रँड असून शाळेतील विविध उपक्रमात तिने सहभाग घेतला. विविध स्पर्धा परीक्षेमध्ये उज्ज्वल असे यश मिळवले. तिने शाळेचे नाव लौकिक केले. आर्याने मिळवलेले यश कौतुकास्पद असल्याचे भाव उद्गार शाळेचे मुख्याध्यापक सिद्धेश्वर तिकटे यांनी व्यक्त केले. तर इयत्ता पहिलीपासून आर्या अत्यंत हुशार, गुणी व नम्र विद्यार्थिनी आहे, असे मत वर्गशिक्षिका शैला सांगवे यांनी व्यक्त केले. नवोदय विद्यालयातील आर्याच्या या यशामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने पुन्हा एकदा आपला गुणवत्तेचा ठसा कायम राखला आहे. त्याबद्दल कोरफळे ग्रामस्थांमधून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, PK News, Korphale.